Nilesh Lanke पोलादाची पाराही, Nilesh Lanke पोलादाची पाराही. पूर्वी या गाण्यामध्ये फक्त पारनेर तालुक्याचं नाव येत होतं, आता संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा घ्यावा लागेल. म्हणून Nilesh Lanke पोलादाची पाराही.
मी Rani Lanke यांचा आभार मानतो, कारण की त्यांनी असा नवरा सांभाळला. हे वाक्य होतं sharad pawar साहेबांचं. त्यांनी जेव्हा लोकसभा निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी सुरू होती तेव्हा Nilesh Lanke आणि Rani Lanke यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त काही फुलं नेली होती. ती फुलं त्यांनी Nilesh लंकेंना दिली, पण Nilesh लंकेंनी ती फुलं दुसऱ्याच्या हवाली केली. त्यावर sharad pawar म्हणाले होते की Nilesh लंकेंचा हा साधेपणा आणि स्वभाव असा आहे, आपल्याजवळ जे काय आहे ते आपल्याजवळ न ठेवता दुसऱ्याला द्यायचं. म्हणून मी Rani Lanke यांचे आभार मानतो की त्यांनी असा नवरा सांभाळला. आता याच Rani लंकेंची चर्चा आज सगळ्या नगरमध्ये आहे. काय केलं Rani लंकेंनी? Rani लंकेंनी आज जिल्हाधिकाऱ्यांच्याच नावानं भाकऱ्या भाजल्या आणि पिठलं देखील हटलं. निमित्त होतं जन आक्रोश आंदोलनाचं. नगर दक्षिणचे नवनियुक्त खासदार Nilesh Lanke यांनी शेतकऱ्यांच्या कांद्याला आणि दुधाला भाव मिळावा यासाठी आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधव सहभागी होत आहेत. आज या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. सकाळीच कीर्तन भजन पार पडलं, गोंधळ गीतं झाली, शेतकऱ्यांची काही भाषणं देखील सुरू आहेत आणि अशा ठिकाणी आंदोलक आणि शेतकरी जमले असताना मग या सगळ्या आंदोलकांसोबत असलेल्या महिला देखील कशा मागे राहणार? या सगळ्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच चुली मांडल्या. मग त्या ठिकाणी Nilesh Lanke यांच्या धर्मपत्नी Rani Lanke यांनी देखील चुलीवर भाकरी भाजल्या, त्या देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या नावानं. आणि भाकरी भाजत भाजतच म्हटलं की कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या कांद्याला आणि दुधाला भाव मिळाला पाहिजे, नाहीतर हे आंदोलन रान पेटवेल. एकंदरीतच जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं भाकरी भाजली, पिठलं हटलं, पण Rani Lanke काही मागे हटेन अशा झाल्यात. Nilesh Lanke यांचा साधेपणा आणि Rani Lanke यांचा साधेपणा, आता ह्या दोन्ही गोष्टी एकत्र आलेल्या आहेत. हे दोघेही पती पत्नी शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी त्यांच्या सोबत उभे आहेत. त्यामुळे आता हे आंदोलन लक्षवेधी ठरत आहे आणि Nilesh Lanke यांच्या आंदोलनात जे काही शेतकरी आंदोलक सहभागी झालेत त्यांना आम्ही इथंच जेवण बनवून घालणार यासाठी सगळ्या महिला देखील आता पुढे सरसावल्यात. त्यामुळं Rani Lanke यांचा साधेपणा, Nilesh Lanke यांचा साधेपणा आणि दुसरी गोष्ट या दोघांनी मिळून शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये घेतलेला पवित्रा, यावर आता सरकार नेमकं काय करणार, शेतकऱ्यांच्या या मागण्या पूर्ण होणार का, हे पुढे पाहावं लागेल. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.